समोरासमोर दोन गाड्या जाणार.
तर समुद्र मंथनाच्या वेळेस जे विष आलं होतं त्याला भोलेबाबांनी ग्रहण केलं होतं आणि मंथनाच्या वेळेस वासुकी सापाच्या तोंडाच्या बाजूला राक्षस आणि शेपटाच्या बाजूला देव असं का थांबले होते ह्याच्या मागं पण लय भारी गोष्ट आहे. मा पार्वती आपल्या लाडक्या बाप्पासाठी मोदक बनविते ते बालपणी गणपती बाप्पांनी बाहेर किती पण खाल्लेला असू द्या, पण जवळ ते पार्वती आईच्या हाताचे मोदक खात नव्हते तवर त्यांची तृप्ती होत नव्हती. ह्याच्या पण मागे एक लय भारी गोष्ट आहे. तर ह्या देवलोकातल्या गोष्टी आणि जमिनीवरती अवतरलेले स्वर्गच म्हणजे उज्जैन कॉरिडॉर Mahakal लोक पाहण्यासाठी आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव सोबत जय Mahakal चा गजर करा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर गेलं दहा तास झाला आमचा उज्जैनसाठी प्रवास चालू आहे. त्यातल्या अर्ध्याच्या वर प्रवास तर माझा झोपतच झालाय. आता मी उठलोय का तर मामाला गाडी चालून चालून कटाळा आलाय, म्हणून मामा म्हणला मी थोडी हवा खातो. मामाला म्हणलं तू हवा खाऊन पोट भरला असेल तर आम्हाला आता जेवण खायचंय, आता आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन चल. आता आता आपण कुठे?
आता आपण आहे फास्ट फूड मॉलमध्ये.
अरे आता कुठे? U M P U P M P.
आता M P
किती वेळ लागेल पोचाय आपल्याला?
आपल्याला अजून अं, दोन तास लागणार आहे पोचायला.
दोन तास. अजून दोन तास गाडीत झोपायचंय आणि मग तिथं पोचायचंय. आता थोडं लाईट लाईट खायचं. बघतो मला नाही, तुला आहे का बघ आहे का? मास दुपारच पाठलं ते खाल्लेलं.
माझं सकाळी खाल्लेला नाश्ता अजून जिरलेला नाही.
मामा लगेच प्रोफेशनल थांबू नको.
काय घेणार आहे? पनीर वगैरे काय? काहीच नाही, प्रॉपर क्लीन आहे.
लग्नातली लागलेली गाण सवय, जेवायच्या आधी ताट पुसायची. जाणार नाही हा, जेवायच्या आधी रुमाल काढायचा आणि पुसून घ्यायचं.
अरे ते किती किती पिवळे दिसते बघ.
मामा ती नक्षी आहे सोन्या, त्याला गोल्डन कोटिंग आहे ती.
एवढे.
हा गोल्डन कोटिंग ताट आहे ती, दुबईच्या शेख मोहम्मदच्या घरची ताट आहे ती.
हा ना. तुला देऊ का मग हे ताट?
नको मा क्वालिटी
तुला एकदम गोल्डन कोटिंगचं ताट.
त्याला पुस नाही एकदा मामा, परत लोकांना कळते कसं पुसायचं असते.
नाही, मी पुसून चांगलं दिसते ताट.
तर आपलं जेवण अशा प्रकारे आलंय. मग आता पटक्यास आम्ही ह्याला खातो आणि गाडीत जाऊन बसतो, कारण की सफर अभी बहुत बाकी है मेरे दोस्तो.
समोरासमोर दोन गाड्या जाणार.
हो, पलटी आलं डायरेक्ट.
गावात
इथून तोडून आले हो इथून.
हे तोडून तोडून आले ते.
अयो दादाने बंद केलं.
शॉर्टला गाण झालं तुझं. सगळं असं करा वाटतं.
त्यांनी दिल्या उड्या टाकून डाग.
अशा उज्जैनमध्ये पोहोचलोय आम्ही. उज्जैन मंदिराच्या जवळ आहे आता. तर आता उज्जैनला आलंय म्हणल्यावर परंपरेनुसार या कामाने पुढे फोटो काढायच लागतात. मग आता आधी आम्ही परंपरा पूर्ण करतो आणि मग पुढच्या कामाला लागतो. तर फोटो काढून झाल्यावरती एक मेन काम राहिलं होतं, ते मग रूम शोधायचं. म्हणून गाडीच्या तपाडावर बसून मी रूमचा शोध सुरू केला आणि ते लवकरच पुरा झाला. मग पटक्यास तिथं गेलो आणि रूम बुक केलं आणि मग त्याच्या वयस्कर माणसांनी लिफ्टचा वापर केला आणि आम्हाला शिड्यांनी यायला लावलं. मामा ती लिफ्टने आमचं वय कमी हो, आम्हाला लिफ्ट भेटत नसते, आम्हाला असं पाहायला नाही लिफ्ट. बाबड्या मी शूटिंग काढीत देत होतो.
अजून किती दुसरे कुठली होती?
बघा, चूज करा.
क्वालिटी
बरी.
हा
पुस्तक गेले मग.
ओ दादा सुधर रे, पोराला असं कोण Vlog मध्ये.
हा आला.
आता लिफ्टने जाणार आहे आम्ही. तुम्ही या पायी.
तुम्ही दोघं आणि आमचं काय ना, आम्ही तिघे येतो लिफ्टनी.
आमचं झालंय एकदा, आम्ही गेलो एकदा पायी पायी. चल त्यांना पण जरा काम लावली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
टॉमी हिलफिगर.
खर्च केला या पोराने. जिमची बॅग कोणाची?
जिमची नाही बाळा,
मग कायची?
मिनी बॅग
सेकंड फ्लोअर घेतला. तर चला आता रूम मध्ये. सोन्या आपल्याला कोणता वेळ घ्यायचा?
हे बघ हा बारका दोघा.
हे बारका ना, त्याच्यावर तिघ जण जाऊ द्या. अरे कार्ड दिले रूम तर उघडीच. मीटिंगचं कुठे रे? सगळं चालू वसूल, A C B C fan bill सगळे एकाच टायमाला चालू. सोने सगळ्यात आधी फोन चार्जिंगला लावू दे, म्हणजे टेन्शन नाही राहायचं. हा या मामा, एंट्री होते चाल तुमची रॉयल.
येऊ का?
हा हसीनम लाख सेहनशाह वा रे वा.
हाय,
मामा आम्ही दोघं हे बुक केलंय, आम्ही दोघं इथे, पण इथं काही फायदाच नाही याचा.
तुम्ही दोघं इथे, आम्ही तिघे तिथे. फक्त फक्त गोंधळ घालू नका.
पण ह्याचा फायदाच नाही काय मामा.
ते तुम्ही तुमचं बघा, आम्हाला हे ते पुढे.
मामा खादीचं चारच सा- साबण दिला तुला.
काय काय कोणाला?
तुला साबण नाही तुला.
मी बॅगेत आणलेलं आहे.
हा का
तुम्हाला तुम्हाला टूथब्रश नाही, फक्त मी एकट्याने टूथ
नाईट मॅडम.
नाचा.
मामा कुस्ती खेळ. मामा दादाची तुझी कुस्ती झाली पाहिजे आता एक.
हा हा, खेळायची कर कुस्ती आपण दोघांनी.
दोन्ही दोन्ही पार्टनरची एक कुस्ती झाली पाहिजे आता.
चाल.
चला जावा, चला. जवळ जवळ एवढ्या लांबचं कॅप्चर नाही होत, आपला कॅमेरा नाही. चल नाही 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 इथं इथं
तिथं खाली वा- तिथं खाली लिफ्ट मध्ये वाचलाय का तू? याची जर मोडतोड जर झाली तर पाचशे रुपये फाईन आहे.
पाचशे मामा पाच हजारचं वाव नुकसान करू ना.
आपण आपण सांगितलेलं किस्सा व्हायचा.
नाही नाही पाच हजाराचं नुकसान करा ना, पाचशे रुपये देऊन जाऊ.
लगाऊंगा जब तुम माफी मांगोगे. चलो मांगो.
मिस्टर बीस
नाईस कॅफे.
नाईस कॅप आहे.
हम्म
अरे बापरे,
नाईस कॅफे.
फाईव्ह स्टारच आहे मामा, असंच असणार. नाईस कॅप आहे
सोपं नाही भाऊ, फायटरच आहे ते.
मामा. मग लवकर चहा पे, नाही तर चिवडा भेटणार नाही. तर आमचं आता खाऊन पिऊन झालंय आणि आम्ही फ्रेश पण झालोय. मग आता आम्ही उज्जैन कॉरिडॉर बघायला जातो. उज्जैन कॉरिडॉरला Mahakal महालोक म्हणतात आणि ते का तर इथं पावला पावलावरती महादेवांचं दर्शन होतं. पण कोणत्या पण गोष्टीची सुरुवात ही आपल्या लाडक्या बाप्पांपासून होती. मग बाप्पांचं दर्शन करू आणि स्वर्गामध्ये एंटर करू. आणि मी असं का म्हणतोय तर हे बघा, हे स्वर्गापेक्षा कमी आहे का? कॉरिडॉरची कमानच एवढी भारी आहे, मग विचार करा आतमध्ये किती भारी असेल. प्रत्येक स्तंभ, प्रत्येक भिंत, प्रत्येक जागेवरती एवढी बारीक बारीक नक्षी काढलीत की ती डायरेक्ट डोळ्याचंच पारणं फेडतीत. आणि त्याच्यावर हा लाईटींचा जगमगाट मग सोन्याहून पिवळच.
कुठून काढू तात्या?
कुठून काढायचं इकडून?
हा, तर इथं ध्यान करणारे महादेवांची एक सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या चारही बाजूने फवारं सोडल्यात आणि त्या मूर्तीच्या बरोबर समोर आहे सप्तऋषींच्या मूर्त्या. एवढी रात्र झाली तरी इथं एवढी गर्दी आहे की विचारूच नका. पण माझं ऐकून तुम्ही ह्या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या, एवढं भारी वाटतंय नाही ते की शब्दात सांगता येत नाही.
नाही तर फरक आहे का नाही?
अरे हे म्हणला ता मागच्या वर्षीच काम झाले म्हणलं हे.
मागच्या वर्षी काम शेतचं थोडं थोडं काम राहिलं होतं.
दादा हे कुठं गायब झाले आपल्याला सोडून?
काय माहिती सापडा नाही, हरवले का नाही?
मग चला आपलं रूम वरती जाऊ आता या गोष्टी.
ठीक आहे सर, त्या गोष्टीवरती आपल्या रूमवर जायला लागेल आता.
इथं बघ, तर हे कॉरिडॉर एवढं मोठं आहे की इथं बघता बघता आम्ही सगळीच एकामेकीपासून हरवलेलो. पण दादा मला गावला, पण आता बाकीच्यांना शोधायचंय.
सोन्याका काय मोबाईल नाही होय?
दादा वातावरण क्लास आहे. हम्म तेवढंच मेन प्रॉब्लेम तो झालंय.
सोन्याका काय मोबाईल नाही आणि गणपती काय एवढे नाही.
तात्या मला लगेच येतो. ऋषी मुनींच्या तिथंच आहे तात्या अजून. इथं बघा हे शिवमंदिर. दादा मी व्हिडिओ टाका दिसतोय का रे?
हा दिसते. त्याला का गोल राऊंड मारला तिकडे गेलतो तिकडे काय होतं म्हणलं पलीकडे गेलतो ते रथ महाभारत बस तिकडे जाऊन पण इकडे करून मग ते.
हा मग आम्ही शोधू शोधू दमलो तुम्हाला. कुठं महाभारत आहे तिकडं? जाऊ दे आता महाभारत बघितलंय मी. हे सगळे शिव अवतार बघताना मग अचानकच लक्ष एका ठिकाणी गेलं आणि तिथं आपल्या लाडक्या खंडोबांचं मला दर्शन झालं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आपले खंडोबा दाखवतो तुम्हाला आता.
महाकालेश्वर ज्योतिर्लिंग के.
रावणाने कैलास पर्वत उचलला होता, त्याची पण इथे एक सुंदर प्रतिमा होती. मग त्याच्यानंतर रावणासोबत काय झालं ते तुम्हाला माहिती आहे का? मला तर माहिती आहे, तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा प्रसंग पाहून झाल्यावर आम्ही पुढे गेलो आणि पुढे गेल्यावरती हा समुद्र मंथनाचा प्रसंग बघितला. समुद्र मंथनाच्या वेळेस समुद्रातून अमृतासोबत अनेक चांगल्या वस्तू जशा बाहेर आल्या, त्याच्यासोबत विष पण बाहेर आला आणि ते विष आपल्या भोलेबाबांनी ग्रहण केलं आणि पार्वती आईने ते विष त्यांच्या कंठाच्या खाली जाऊन नाही दिलं, म्हणून त्या विषाने त्यांच्या कंठाचा कलर निळा झाला आणि तेव्हापासूनच महादेवांचं नाव निळकंठ. ह्या समुद्र मंथनाच्या वेळेस अनेक गोष्टी घडल्या आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे ही वासुकी सापाची. समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा सापाला वडलं जायचं तेव्हा सापाच्या तोंडातून विष आणि जाळ बाहेर यायचा आणि ह्या असं होणार हे विष्णुदेवांनी आधीच ओळखलं होतं. म्हणून विष्णुदेव म्हणले आम्ही देव श्रेष्ठ आहे, आम्ही सापाच्या तोंडाच्या बाजूने थांबणार. तर ह्याला उलट ठरवीत लगेच राक्षस म्हणली नाही नाही आम्ही श्रेष्ठ आहे, आम्हीच तोंडाच्या बाजूने थांबणार. मग विष्णुदेव पण म्हणले चालतंय तुम्ही मानसाल तसं.
अजून एक समुद्र मंथनाच्या वेळेस जे विष बाहेर आलतं त्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का रं? माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोवर मी पुढचं कॉरिडॉर पाहतो. पुढे गेल्यावरती आई पार्वती आणि गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती होती. त्याच्यात आई पार्वती मोदक करीत होत्या आणि बाप्पा मागून डोकीत होते. ह्या मूर्तीला बघून मला माझं बारकपण आठवलं आणि गणपती बाप्पाची एक सुंदर गोष्ट पण. तर भगवान कुबेरांना एकदा त्यांच्या संपत्तीचा लय गर्व आलता. मग आपला ऐश्वर दाखवाय करता ते महादेवांकडे गेले. पण महादेवांनी ते आधीच ओळखलं आणि महादेव म्हणले मला तर यायला काही जमणार नाही, तुम्ही गणपतीला घेऊन जा. मग बाप्पा कुबेरांसोबत त्यांच्या राज्यात गेले आणि तिथं एवढे जेवले की कुबेराकडे त्यांना द्यायलाच काही राहिलं नाही. मग कुबेरांनी पण बाप्पांपुढे हात जोडलं आणि म्हणले प्रभू मला माफ करा, आता सगळं संपलं. पण बाप्पा पण पार्वती माताने त्यांच्या हाताने बनवून एक पदार्थ दिला आणि त्याचा एकच घास खाऊन बाप्पांना डेकर आला. जसं बाप्पांचं आहे तसंच आपलं आहे. जवळ आईच्या हातचं खात नाही तवर मनाला बरं वाटत नाही. खरं आहे ना? मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.